नमस्कार मित्रांनो, मी समृद्धी आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना, जिथे होतात तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. मित्रांनो, हिवाळ्यात त्रास होतो जेव्हा मुलांना वारंवार सर्दी खोकला होतो आणि एकदा का खोकला झाला तर मुले खोकून खोकून त्रासतातच. कोणताच उपाय फायदेकारी राहत नाही, त्यांचे रुटीन देखील बिघडते. ना खेळू शकतात ना आरामात झोपू शकतात आणि छातीत दुखते ते वेगळेच. आणि एकदा का खोकला झाला तर तो लवकर बरासुद्धा होत नाही. अशात खूप गरजेचे आहे की मुलांना खोकला होऊ देऊ नये आणि जर झालाच तर लवकर आराम दिला जावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावरच बोलणार आहोत की मुलांना खोकल्यापासून दूर कसे ठेवावे आणि जर वारंवार खोकला होत असेल आणि काहीही करून ठीक होत नसेल तर काय करावे. सगळ्यात आधी तर हे जाणून घेणे गरजेचे आहे की जर मुलांना वारंवार खोकला होतोय तर याचा अर्थ हा आहे की मुलाची इम्युनिटी लो आहे. तर सगळ्यात आधी जर इम्युनिटी ठीक करण्यासाठी मुलांच्या खाण्यापिण्यात चेंजेस करणे गरजेचे आहे, जी एक लाँग प्रोसेस आहे. एका दिवसात मुलांची इम्युनिटी ठीक होऊ शकत नाही, तर अशात पेशन्स ठेवणे फार महत्त्वाचे आहे. तर इम्युनिटी आधी बोलूयात की मुलांना खोकल्यापासून आराम कसा देता येईल यावर. मुलांना जर खोकला झाला तर तो संध्याकाळी किंवा रात्री जास्त उबळतो आणि मुलं व्यवस्थित झोपू शकत नाहीत. मुलांना रिकवर होण्याकरता चांगली झोप घेणे जास्त महत्त्वाचे आहे. याकरता तुम्ही रात्री मुलांच्या डोक्याखाली दोन उशा ठेवून झोपवा, ज्याने डोके थोडे उंच राहील आणि म्युकस वारंवार वर जाणार नाही. म्युकस वर येण्यानेच मुलांना रात्री जास्त खोकला येतो. जास्तीत जास्त लिक्विड प्यायला द्या. पाणी, सूप, काढा, चहा वगैरे. नेहमी कोमट पाणी द्या. एकदम गरम पाणी प्यायला देऊ नका. जास्त गरम पाण्याने डिहायड्रेशन होऊ शकते, याने खोकला अधिक उमळतो. पाच वर्षांवरील मुलांना तुम्ही हा चहा किंवा याला काढा देखील म्हणू शकता, तो जरूर प्यायला द्या. दोन कप पाण्यात एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन तीन तुळशीची पाने टाकून उकळून घ्या. पाणी अर्धे झाले तेव्हा ते गाळून घ्या. हलके कोमट झाल्यावर यात हनी मिक्स करा. आता हा चहा दिवसात एकदा जरूर प्या. जर जास्तच त्रास असेल तर दिवसातून दोन तीन वेळा देखील प्यायला देऊ शकता, याने नक्कीच आराम मिळेल. जेव्हा मुलांना खोकल्याची सुरुवात असेल तेव्हाच प्यायला देणे सुरू करा, जेणेकरून पुढे खोकला वाढणार नाही. खोलीत ह्युमिडिफायरचा वापर करा, जेणेकरून रूम गरम राहील, कोझी एन्व्हायरमेंट बनून राहील. जर तुमचे मूल एका वर्षापेक्षा मोठे असेल तर जेव्हाही जास्त खोकला उमळेल तेव्हा लगेच अर्धा चमचा आल्याच्या रसात हनी मिसळून चाटण द्या, पण त्यावर कमीत कमी तीस मिनिटे पाणी देऊ नका.
जर कफामुळे छातीतून घर घर असा आवाज येत असेल तर सरसोचे तेल गरम करून चेस्ट, तळपाय, गळ्यापासून छाती आणि पाठीवर मालिश करा. वरून गरम बॉटल गरम कपड्याने शेकू शकता आणि मूल जास्तच लहान असेल तर तुम्ही हातांनाच गरम करून शेकू शकता. एक वर्षापर्यंतच्या मुलास वारंवार खोकला होत असेल तर एक जायफळ घासून बारीक करून एक दोन चिमूट जायफळ थोड्या कोमट पाण्यात मिसळून दिवसातून दोनदा मुलाला द्यावे. हे मुलाला नियमित द्या. यामुळे मुलाचा खोकला कमी होण्यास मदत होईल. तसेच एक वर्षापेक्षा लहान मुलाच्या पोटावर आणि छातीवर देखील याचा लेप लावला जाऊ शकतो. पाच वर्षापेक्षा जास्त वयाच्या मुलांसाठी मिठाच्या पाण्याने गार्गल करा, यामुळे घशाला आराम मिळेल. दिवसातून एकदा सूप द्या, वाफ द्या, ज्यामुळे आतमध्ये जमा झालेला कफ बाहेर पडण्यास मदत होईल, ज्यामुळे खोकला होतो. रात्री हळदीचे दूध अवश्य द्या. हळदीबरोबर थोडी काळी मिरी घालावी. हे हळदीचे गुणधर्म शरीरात लवकर शोषून घेण्यास मदत करतात. जर बाळ हळदीचे दूध पित नसेल तर तुम्ही तव्यावर हळद आणि काळी मिरी भाजून खजूर किंवा गूळ एकत्र करून लहान गोळ्या बनवून बाळाला देऊ शकता. हळद हे अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटी ॲलर्जिक आहे, जे खोकला कमी करण्यास मदत करते. मुलांना दिवसा उन्हाकडे पाठ करून बसवा. जर तुमच्या मुलांना रात्री जास्त खोकला होत असेल किंवा खोकला जातच नसेल आणि दीर्घकाळ राहत असेल आणि मुलं औषध खाण्याचा कंटाळा करत असतील तर जेव्हाही मुलांना खोकला उमळेल तेव्हा एक चमचा सहज चाटवा. हनी कफ कमी करते. एक चमचा सहज रात्री द्या, सकाळी उठल्यावर परत द्या. याने कफ शांत होईल आणि बाहेर देखील निघेल. आणखी एक कमाल रेमेडी तुम्हाला सांगते. तुम्हाला करायचे काय आहे? दोन लवंग, दोन फुलवाली लवंग, तुटलेली लवंग घेऊ नका. याला गॅसवर जाळा, म्हणजे जळून कोळसा बनवायचा आहे. आता याची पावडर बनवून घ्या. यात थोडा आल्याचा रस आणि हनी मिक्स करा आणि हे चाटण मुलांना द्या. ही रेमेडी जास्त लहान मुलांना देऊ नका, पाच वर्षांवरील मुलांना देऊ शकता. याला बनवून ठेवू नका, फ्रेश बनवून लगेच द्या. याशिवाय पाच चिलगोजे म्हणजेच पाईन नट्स दुधात उकळून मुलांना रोज देऊ शकता. हे हळूहळू इम्युनिटी बूस्ट करेल आणि सर्दी खोकला होणार नाही. तूप आणि लवंग. तूप हे एक नॅचरल ल्युब्रिकंट आहे, ज्यात सूदिंग प्रॉपर्टीज असतात. याशिवाय अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल सोबतच इन्फ्लामेटरी गुण देखील असतात.
जे खोकला आणि कफ याकरता आराम देऊ शकतात. आणि लवंगात फिनॉलिक कंपाऊंड असतात, जसे की युजिनॉल आणि गॅलिक ॲसिड, जे अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीबॅक्टेरियल प्रमाणे काम करून तुमचा खोकला, कफ ठीक करतात. तुम्ही एक चमचा देशी तूप घ्या, यात दोन लवंग टाकून गरम करून घ्या. आता याला थोडं कोमट करून नंतर यातील लवंग काढून घ्या आणि हे कोमट तूप मुलांना द्या. हे दिवसातून एकदाच रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे. याने खोकल्यापासून लवकरच आराम मिळेल. खोकला, कफ, कंजेशनच्या समस्येवर मुलांना तुम्ही तुळशीचे पाणी देऊ शकता, कारण तुळशीत अँटी इन्फ्लामेटरी गुण असतात. तुळशीमध्ये विषाणूविरोधी गुणधर्म देखील आहेत. याशिवाय तुळशीमध्ये कॅल्शियम, व्हायटॅमिन ए, सी, लोह आणि पोटॅशियमचे प्रमाण चांगले असते. संसर्ग टाळण्यासाठी याचे सेवन करावे. यासाठी तीन ते चार तुळशीचे पाने आणि वन फोर्थ चमचा जिरे एक कप पाण्यात उकळून घ्या आणि नंतर ते गाळून कोमट झाल्यावर सेवन करा. जिऱ्यामध्ये व्हायटॅमिन सी असते, जे अँटीबायोटिकसारखे काम करते आणि खोकला बरे करते. तेव्हाच ताजे आणि कोमट तुळशीचे पाणी पिणे फायदेशीर ठरेल. चार ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना हे दोन वेळा द्या. सहा वर्षांवरील मुलांना तुम्ही तीन ते चार वेळा देऊ शकता. याशिवाय हळद, जिला औषधी गुणांचा खजिना मानल्या जाते आणि सर्दी खोकल्यावर तर याचे कमालीचे फायदे आहेत. हळदीत असलेले कर्क्युमिन गळ्यात जमा असलेल्या कफाला कमी करण्यास मदतगार आहे. तुम्हाला कच्च्या हळदीचा एक इंच तुकडा घ्यायचा आहे. याला सोलून धुवून घ्या. आता याला किसून याचा रस काढा, कारण हे मुलांना द्यायचे असल्याने डायरेक्ट पिऊ शकणार नाहीत. तर तुम्ही चार ते सात वर्षांपर्यंतच्या मुलांना दिवसातून एकदा अर्धा चमचा हळदीचा रस आणि अर्धा चमचा शहद मिसळून प्यायला द्या. सात वर्षांवरील मुलांना दिवसातून दोन वेळा देऊ शकता. जर मुलांना वारंवार खोकला होत असेल आणि जास्त वेळ राहत असेल आणि होम रेमेडीजने ठीक होत नसेल तर एकदा ई एन टी स्पेशालिस्टला देखील जरूर दाखवा. अनेकदा सर्दी व्यतिरिक्त असे अनेक कारण असतात जे वारंवार होणाऱ्या खोकल्याचे कारण होऊ शकतात, जसे की कुठलीही मोठी ॲलर्जी, सायनस, नाकाच्या हाडाचे वाढणे किंवा कुठलीही इंटरनल समस्या. अनेकदा खोकल्याचे कारण सायलेंट रिफ्लक्स देखील असू शकते. आता तुम्ही विचाराल, हे आहे तरी काय? या समस्येत अनेकदा खोकला, गळ्यात खराश जास्त राहते आणि जास्ती करून रात्रीच्या वेळी, पण यात जळजळ होत नाही, त्यामुळे याला सायलेंट रिफ्लक्स म्हटलं जाते. पण याची माहिती पडणे गरजेचे आहे, कारण याचा इलाज झाला नाही तर अल्सरची समस्या देखील होऊ शकते.
तर ही गोष्ट झाली रेमेडीजची, पण यासोबतच तुम्हाला तुमच्या मुलांच्या रुटीनमध्ये देखील अनेक चेंजेस करणे गरजेचे आहे, तरच लाँग टर्म आणि परमनंट इफेक्ट मिळेल आणि वारंवार होणाऱ्या खोकल्यापासून सुटकारा मिळेल. त्याचप्रमाणे इम्युनिटी बूस्ट करण्यावर काम करावे लागेल. मुलांच्या डाएटमध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्या, हंगामी भाज्या, फळं सामील करा. आम्हाला माहिती आहे की मुलांना हिरव्या भाज्या खाऊ घालणे खूप कठीण आहे. अशात मुलांच्या आवडत्या पदार्थांमध्ये हिरव्या भाज्या सामील करा. खाण्याला डेकोरेटिव्ह करून सर्व्ह केल्याने देखील मुलांना खाण्यात इंटरेस्ट येतो. सोबतच अशा काही रेसिपी ट्राय करा ज्या चवीने टेस्टी असतील आणि हेल्दीसुद्धा असतील. काही रेसिपीजच्या आयडिया आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहोत. याचसोबत मुलांच्या डाएटमध्ये आवळा, आवळ्यापासून बनलेले पदार्थ जसे की मुरब्बा, कँडी, लोणचे सामील करा. च्यवनप्राश जरूर खायला द्या. तुम्ही आवळ्याचा च्यवनप्राश देखील बनवू शकता. हिवाळ्यात रेग्युलर हळदीचे दूध प्यायला द्या. मुलांना जरूर स्वर्णप्राशन द्या, ज्यात स्वर्ण, भस्म, सहद, ब्राह्मणी, अश्वगंधा, गिलोय, शंखपुष्पी, वचा आणखी अनेक औषधी असतील, ज्याने इम्युनिटीसोबतच energy, intelligence power, focus, concentration देखील वाढते. मुलांना स्ट्रॉंग बनवण्यासही मदत करतात, भूक वाढवतात. तुम्ही हे सकाळी खालीपेट मुलांना प्यायला द्या. इम्युनिटी स्ट्रॉंग ठेवण्याकरता मुलांच्या वॅक्सिनेशनकडे लक्ष द्या आणि वेळेवर वॅक्सिन द्या. न्यूट्रिएंट डेफिशियन्सीसुद्धा इम्युनिटी लो करू शकते. अशा जास्त खोकला किंवा आजारी राहिल्यास ब्लड टेस्ट जरूर करा, जेणेकरून व्हायटॅमिन, मिनरल्सच्या डेफिशियन्सीची माहिती होईल. मुलांना सिंथेटिक कपडे घालू नका, कॉटन किंवा वुलनच घाला. बिना कॉटनच्या कव्हरचे पांघरूण देऊ नये, नाहीतर रात्री खोकला होऊ शकतो आणि मुलांना ऑलरेडी खोकला असेल तर तो आणखी वाढू शकतो. नॉर्मली पॅरेंट्स विचार करतात की मुलांना खोकला किंवा सर्दी असेल तर रोज आंघोळ घालायला नको, पण आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही मुलांना रोज गरम पाण्याने आंघोळ नक्की घाला, जेणेकरून मुलांना स्टीम मिळेल, ब्लड सर्क्युलेशन चांगले राहील. आंघोळ करण्याआधी हलक्या सरसो किंवा तिळाच्या तेलाने मालिश करा. आंघोळीनंतर देखील तेलाने जरूर मालिश करा. जेव्हा मुलांना खोकला असेल तेव्हा जास्त गोड, खास करून चॉकलेट देऊ नका. फळं खाऊ घालू शकता, पण कमी आंबट असावीत. जोपर्यंत खोकला आहे तोवर रॉ ड्रायफ्रूट्स देऊ नये. भिजलेले ड्रायफ्रूट्स कमी प्रमाणात देऊ शकता. झोपण्यापूर्वी तीन तास अगोदर जेवण करून घ्या. जास्त पाणी प्या. जास्त स्पायसी फूड खाऊ घालू नका. मुलांना खोकल्याची सुरुवात होताच होम रेमेडीज करायला सुरुवात करा, कारण जेव्हा खोकला वाढतो तेव्हा ह्या होम रेमेडीज कमी इफेक्टिव्ह होतात. जर मुलांची इम्युनिटी स्ट्रॉंग असेल तर वारंवार खोकला होणारच नाही.
याचसोबत मुलांना फिजिकली ॲक्टिव्ह ठेवा. अशा ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व करा ज्याने त्यांच्या शरीरात ब्लड सर्क्युलेशन योग्य राहील आणि उन्हात जरूर बसवा. आणि जर सगळेच प्रिकॉशन्स घेतल्यानंतर आणि होम रेमेडीज केल्यानंतर देखील खोकला जात नसेल तर डॉक्टरांना दाखवायला मुळीच उशीर करू नका. ही तर झाली एका वर्षांवरील मुलांची खोकल्याची गोष्ट. पण जर गोष्ट न्यूबॉर्न बेबीजच्या पहिल्या सर्दीची असेल तर त्याकरता अनेक गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मुलांच्या पहिल्या सर्दीत काळजी कशी घ्यावी हे आम्ही तुम्हाला वरील व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्यामुळे या व्हिडिओला क्लिक करून जाणून घ्या आणि सोबतच आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.